और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर रेल्वे स्थानकात एम आर व्ही सीने जुने सरकते जिने लावून बदलापूरकरांची फसवणूक केल्याचा आरोप महाविकास आघाडीने केलाय. तसंच या प्रकरणी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात गेल्या दोन ते तीन वर्षांपासून कामं सुरू आहेत. यात सरकते जिने लावण्याचं कामही सुरू आहे. मात्र इथे जुने गंजलेले जिने लावले जात असल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वीच उघडकीस आला होता. त्यानंतर आज महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे स्थानकात जाऊन या सरकत्या जिन्यांची पाहणी केली, तेव्हा हे जिने कुठेतरी वापरलेले असल्याचं स्पष्ट झालंय. हे जुने जिने इथे बसवून एम आर व्ही सी company बदलापूरकरांची फसवणूक करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केलाय. याबाबत त्यांनी रेल्वे प्रशासनासोबत पत्रव्यवहार करत दोषी अधिकारी आणि कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
दूधचं दूध आणि पाणीचं पाणी झालेलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही वारंवार सांगतो की बदलापूरकरांच्या माती हा दहा वर्ष वापरलेला जिना इथं आमच्या बदलापूर माथी मारलेला होता. आज आम्ही यांना वरिष्ठ अधिकारी एम आर व्ही सी, तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, एम आर व्ही सी म्हणजे ही रेल्वेची कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट कंपनीनं हा वापरलेला जिना बदलापूरच्या इथं लावलेला आहे. आमचा नेहमी मागणी हीच आहे, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून खासदार साहेबांनी पत्रव्यवहार केलेला आहे की हा जिना ज्यांनी लावलेला आहे M R V C company यावरती गुन्हा दाखल झालेला पाहिजे. कारण की बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवरून जवळपास दीड लाख लोक दररोज येणं जाणं करतात. अशा परिस्थितीमध्ये जर हा जुना जिना इथं लावलेला आहे आणि सध्या पण इन्स्टॉल केलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार करून पण, अशा परिस्थितीमध्ये इथं जर उद्या कुठला घातपात झाला, इथं जर अपघात झाला, याला दोषी कोण? म्हणजे रेल्वे प्रशासनाच्या बाबतीत मला एवढी माहिती आहे की रेल्वे प्रशासन कुठलीही जुनी गोष्ट वापरत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जिना इथं लावलेला आहे, पंधरा वर्ष वापरलेला आहे जिना, तो तुम्ही बदलापूरच्या माती वापरू शकत लावू शकत नाही. मा आणि हे आग्रहाची विनंती आहे माझी की हा जिना येणाऱ्या काही दिवसात काढलाच पाहिजे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात त्यांनी जिना नाही काढला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एम आर व्ही सी ही जी कंपनी आहे त्याच्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल आम्ही करणार आहोत.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.